राज्य शासनाने मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य केल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर मराठा समाजाकडून जल्लोष सुरू आहे. आज सकाळपासूनच सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मराठा समाजाच्या बांधवांनी ढोलताशांच्या तालावर नृत्य करत, फटाके फोडत, भगव्या अष्टगंधाची उधळण करत जल्लोष केला. यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. मराठा समाजाचा विजय असो अशा घोषणांनी सिन्नर शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक दणाणून गेला होता. यावेळी लाडू वाटप करून सर्व समाज बांधवांचे तोंड गोड करून जल्लोष करण्यात आला. यावेळी माजी नगराध्यक्ष विठ्ठलराजे उगले, महामित्र दत्ता वायचळे, हरिभाऊ तांबे, सुभाष कुंभार, पंकज जाधव, दत्ता हांडे, ज्ञानेश्वर गाडे, पप्पू गोडसे, आकाश लोखंडे, अभिषेक सागरे, अशोक गडाख, माजी नगरसेविका शीतल कानडी आदींसह समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की,
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती फुले शाहू आंबेडकरांचा,
छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आहे. आणि भारतीय संविधानामुळे एक सामान्य कुटुंबातील जरांगे पाटील आणि त्या माणसानं जे क्रांती केली, जागतिक रेकॉर्ड झालेला आहे जरांगे पाटलांचं. अरे कोट्यवधी लोक स्वखर्चाने जरांगे पाटलांसाठी रात्र पहाट न पाहता भूक तहान विसरून या योद्ध्याविरुद्ध बरोबर त्यांच्याबरोबर लढलेत. जरांगे पाटील तुम्हाला सलाम. तुमच्याबद्दल काय बोलावं? अरे आम्ही पांडुरंग बघितला नाही, आम्ही साने गुरुजी बघितले नाही, आम्ही शिवराय बघितले नाही, आम्ही तुकोबाराय बघितले नाही, आम्ही गाडगे बाबा बघितले नाही, आम्ही महात्मा फुले बघितले नाही, आम्ही आंबेडकर बघितले नाहीत, परंतु या सर्व महापुरुषांचा अर्क एकच म्हणजे जरांगे पाटील. आणि म्हणून जरांगे पाटील तुम्ही आता मराठा योद्धा नाही, बहुजनांचे योद्धे झालात. यापुढे तुमच्या समोर बिरुद लागेल बहुजनांचा योद्धा जरांगे पाटील. आणि म्हणून या ठिकाणी मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, शिवजन्मोत्सव सोहळा समिती, वीर राजे ग्रुप, महामित्र परिवार, राष्ट्र सेवा दल, सर्व पुरो पुरोगामी विचारी फुले शाहू आंबेडकर विचारधारेच्या सर्व कार्यकर्त्यांकडून जरांगे पाटलांच्या ह्या क्रांतिकारी निर्णयाचं हार्दिक हार्दिक स्वागत. भावांनो, आता जल्लोष घरोघर जाऊन करा.
जे सर्वे करायला का अधिकारी कर्मचारी येतील त्यांना प्रथम त्यांचं तोंड गोड करा, साखर पेढा जे असेल ते त्यांना भरवा, फोटोने त्यांचं स्वागत करा आणि पुन्हा एकदा अशीच एकजूट ठेवा. बहुजनांनो एकत्र राहा, हाच शिवरायांचा संदेश सांगतो आणि संपवितो. जय जिजाऊ, जय.
यांना वंदन करतो. खरं तर आज गेल्या कैक वर्षापासून ह्या मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा प्रलंबित होता. अनेक मराठा समाजाचे अठ्ठावन्न मोर्चे निघाले असेल, त्याच्या अगोदर एक आंदोलन झाले, परंतु जरांगे पाटलांसारखा एक योद्धा आपल्याला मिळाला आणि सर्व समाज एकटवला, एकजूट झाला. खऱ्या अर्थाने मी जरांगे पाटलांचा अभिनंदनचा ठराव करतो. सर्व सिन्नर तालुक्यातील मराठा समाज आणि समविचारी संघटना यांच्या वतीने त्यांचा ठरावाचा हे करतो, मी ठराव करतो अभिनंदनाचा. आज खऱ्या अर्थाने जी कैक वर्षापासून जी मागणी होती मराठा समाजाला आरक्षण मिळावा, ती आज पूर्ण झाली. त्याचा आनंदोत्सव सकाळीच मी टीव्हीवर बघितलं जातं भाऊ की मुख्यमंत्र्यांनी येऊन तो जो काही जी आर आहे तो जी आर वाचून त्या ठिकाणी त्यांनी जरांगे पाटलांकडे सुपूर्द केला आणि तो वाचून दाखवला. तर खऱ्या अर्थाने आज मराठा समाजाची ह्या महाराष्ट्रामध्ये दीपोळी झाल्या झाल्याशिवाय राहिली नाही. लोकांनी प्रचंड आनंदोत्सव केला. मी सर्व समाज बा सिन्नर तालुक्यातील सर्व समाज बांधवांचे, ज्या ज्या लोकांनी आणि समविचारी संघटनांचे ज्या लोकांनी ह्या मराठा आरक्षणामध्ये गेल्या सात महिन्यापासून आम्ही सर्वजण तालुकाभर फिरणं असेल किंवा काही नियोजन असेल, सर्वांनी जे जे योगदान दिलं त्यांचे मनापासून आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
त्यांना वंदन करून माझे काही शब्द मी या ठिकाणी मांडतोय.
लगेच एकच मिनटं जाऊ झालं लास्ट
खरं तर मराठा समाजाचे अठ्ठावन्न मोर्चे एकदम शांततेत निघाले, जगाने दखल घेतली. त्यानंतर आरक्षण हा प्रश्न थोडासा बाजूला पडला, परंतु जरांगे पाटील नावाचा एक योद्धा, सर्वसामान्य कुटुंबातला एक सर्वसामान्य कार्यकर्ता समोर आला आणि त्यांनी जगभर मराठे काय करू शकतात हे दाखवून दिलं.
एक रेकॉर्ड झाले.
खरं तर आपली माझी ही तिसरी पिढी, ज्या तिसऱ्या पिढीने आरक्षणाविना खूप काही सोसलंय, खरंच सोसलंय. असे अनेक कुटुंब आहेत की ज्यांचे मुलं हुशार असून त्यांना फी अभावी ॲडमिशन घेता येत नव्हती. असे खूप मुलं आहेत, खूप मुलं होती आहेत की ज्यांना एक एक दोन दोन मार्कावरून आपल्या जागा गमावाव्या लागल्या, त्यांना नोकरीमध्ये समाविष्ट होता आलं नाही, त्यांना चांगले चांगले कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले नाही. परंतु यानंतरच्या काळात खरंच आपल्या पुढच्या पिढीला एक जरांगे पाटील नावाचा संघर्ष योद्धा लाभला आणि आपल्या पुढच्या अनेक पिढ्या या जरांगे पाटलांच्या ऋणात खरंच नेहमीच राहतील. कारण आरक्षण हे तुम्हाला तुमच्या भावना व्यक्त करण्यासाठी, तुमच्या इतर जो आपला राजमार्ग आहे, शिक्षणाचा असो नोकरीचा असो, हा राजमार्ग खुला खुला करून देण्यासाठी असतो. आरक्षणाच्या बाबतीत एकच सांगेल की फीची जी तफावत होती ती तफावत त्या तफावतीतून मराठा समाज खऱ्या अर्थानं आज बाहेर पडला आहे. मी येणाऱ्या काळातील पुढच्या पिढ्यांना खरंच हा जरांगे पाटलांचा इतिहास हा शिकवला गेला पाहिजे असं मी शासनाला आज शिवजन्मोत्सव समिती सिन्नरच्या वतीने आवाहन करतो. कारण पुढची पिढी जी घडणार आहे, मराठा समाजाचे जे लेकरं या पुढच्या काळात आपलं शिक्षण, आपली नोकरी यात आरक्षण घेणार आहे, त्यांना कळालं पाहिजे की छत्रपती शिवरायांचा एक मावळा संघर्षाला पेटला आणि जगभर दखल घ्यायला लावल्यानंतर शेवटी महाराष्ट्र शासनही त्यासमोर झुकलं आणि आज आज तो सुवर्ण दिवस, मराठा आरक्षणाचा सुवर्ण दिवस आपण सगळे बघतोय. मी पुन्हा एकदा मराठा समाजात ज्यांनी ज्यांनी बलिदान आरक्षणासाठी बलिदान दिलं त्यांना अभिवादन करतो. त्यांना ज्या ज्यांनी ज्यांनी या मराठा मराठा मोर्चामध्ये मराठा क्रांती मोर्चापासून आजच्या संघर्ष यात्रेपर्यंत ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतला त्या सर्व मराठा बांधवांना त्या अभि त्यांचं अभिनंदन करतो. आणि ज्याही संघटना प्रत्येक ज्या जेवढ्याही संघटना मराठा समाजासाठी झटल्या, मग त्या कुठल्या जातीच्या असो कुठल्या धर्माच्या असो, त्या सर्वांचे ज्यांनी ज्यांनी पाठराख मराठा समाजाची पाठराखण केली त्या सर्वांचे आभार मानतो आणि महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो की त्यांनी वेळे वेळेवर दखल घेऊन मराठा समाजाला आरक्षित आरक्षण देण्यासाठी जे कसोशीने प्रयत्न केले आणि ते प्रत्यक्षात अंमलात आणले, मी त्या महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो आणि मी थांबतो. धन्यवाद. एक मराठा.
हा क्षण मराठ्यांच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल. मराठ्या खरंच आज गरजूवंत मराठ्यांना आरक्षण मिळालं ही सगळ्यात आनंदाची बातमी आहे आणि सगळ्याच मराठ्यांना आनंद झाला आहे का सगळेच आज गरजूवंत मराठ्यांना प्रत्येक ठिकाणी आरक्षण असो, शिक्षण असो किंवा नोकरी असो, प्रत्येक क्षेत्रात आज मराठी माणूस उतरणार आहे. त्याच्यामुळे सगळ्या समाजाला आणि सगळ्याच लोकांना म्हणजे इतर समाजाच्या लोकांना आनंद झाला आहे का गरजूवंत मराठ्यांना आज आरक्षण मिळालं आहे. आणि आरक्षणासाठी जे दोनशे अडीचशे हुतात्म्यांचे बलिदान गेले ते आज वाया नाही गेले आणि जरांगे पाटलांच्या माध्यमातून आम्हाला आज आमच्या समाजाला सगळ्यांना आरक्षण मिळालं याचा आम्हाला अभिमान वाटतो.
अशा वेगवेगळ्या नावाने जो प्रचलित कागदोपत्री प्रचलित आहे अशा समाजाला प्रथमतः शासनाने आरक्षण जाहीर केलं, त्याबद्दल आम्ही सिन्नरकर मनापासून या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो, आभार व्यक्त करतो. या पाठीमागची पार्श्वभूमी बघता गेल्या वीस बावीस वर्षापासून या सिन्नर तालुक्यामध्ये मराठा सेवा संघ, संभाजी ब्रिगेड, महामित्र परिवार, वीर राजे ग्रुप आणि शिवजन्मोत्सव सोहळा समिती, त्याचप्रमाणे विविध समविचारी संघटनांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलनाला सुरुवात केली. वेगवेगळ्या प्रकारचे आंदोलनं करत असताना आंदोलनाचा बाज जसजसा वाढत गेला आणि मराठा आंदोलन पेटत गेलं आणि जरांगे साहेबांची एंट्री झाली आणि ज्यावेळेस महात्मा गांधींच्या विचाराचं उपोषणाचं हत्यार उपासलं गेलं तेव्हापासून खऱ्या अर्थाने शासनाला जाग आली. आम्ही सुद्धा सावध आहोत, आम्हाला माहिती आहे तुम्ही आरक्षण दिलं त्याच्यामध्ये अनेक जण खोडा घालण्याचा प्रयत्न करतील. सरकारचा आणि कोणावर आम्हाला अविश्वास दाखवण्याची आवश्यकता नाही, पण एक गोष्ट निश्चित आहोत का आम्ही जागृत आहोत आणि आम्ही जे आरक्षण मिळवलेलं आहे ते आम्ही संविधानाच्या विचाराच्या भाषेतच आम्ही आपल्याला आरक्षणाची मागणी केली होती. आम्हाला कोणत्या प्रकारची तुम्ही संविधानाच्या कक्षेच्या बाहेर लालूच दाखवू नका. मागासवर्गीय आयोगाच्या नियमाप्रमाणे मराठा समाज हा सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेलाच आहे अशी भूमिका आम्ही स मराठा सेवा संघाच्या माध्यमातून, संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून वेळोवेळी घेतली. सुरुवातीच्या काळामध्ये दत्ता वायचळे आणि विठ्ठल राजे गोल्डे यांना आम्ही हा ज्यावेळेस संघर्ष उभा केला त्यावेळेस अनेकांना या ठिकाणी आश्चर्य वाटायचं की या ठिकाणी मराठा असलेले सुभाष कुंभार आणि दत्ता वायचळे कसे, परंतु मराठा सेवा संघाचे संस्कार, पुरुषोत्तम खेडेकर साहेबांचे संस्कार आणि पूर्णपणे अभ्यासांती आणि विचारांती आम्ही आंदोलनामध्ये गेल्या बावीस वर्षापासून यामध्ये संघर्ष करतो. प्राध्यापक मुंगसे सर सुद्धा त्या काळामध्ये तत्कालीन मराठा सेवा संघाचे अध्यक्ष असताना ही भूमिका घेऊन आम्ही आज संपूर्ण वनवा तालुक्यामध्ये पेटवला आणि याचा आनंद जरांगे पाटलांच्या कर्तृत्वाने आज आपल्या सर्वांना बघायला मिळतो. म्हणून खऱ्या अर्थाने आम्ही समाधानी आहोत. वेळेची मर्यादा भान ठेवतो, परंतु हा उत्साह आणि आनंद असाच टिकवण्याकरता येणाऱ्या काळामध्ये जे जे आरक्षित आहेत, जे जे वंचित आहे मराठा समाजापासून तर सर्व या सर्वांकरता लढण्याची क्षमता आम्हाला मिळो आणि येणाऱ्या काळामध्ये जरांगे पाटलांकडूनही मिळो अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि हा बहुजनांचा नारा सातत्याने पुढे जावो अशी मनोकामना व्यक्त करून माझे विचार थांबवतो. धन्यवाद.